नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या थॉ ॲट लास्ट या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आणि आज आपण हे शब्द जे आहेत ते थोड्या वेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत. तुमच्या शब्द लक्षात राहावेत म्हणून आपण प्रत्येक शब्दासाठी एक ट्रिक सांगणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Thaw, T H A W, thaw म्हणजे वितळणे किंवा तणाव कमी होणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, एखाद्या ठिकाणी जर दंगली होत असतील तर तेथे पोलीस व्यवस्थितरित्या बंदोबस्त करून त्या ठिकाणचे वातावरण म्हणजेच तेथील तणाव कमी करण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द de escalation, D E D E S C A L A T I O N, escalation. De escalation म्हणजे तणाव कमी करणे किंवा संघर्ष शमवणे. आपण वर जो थॉ शब्द पाहिला तो आणि हा डी एस्कलेशन हे दोन शब्द बऱ्याच प्रमाणात एकसारखे आहेत, त्यामुळे त्या दोन्ही शब्दांची ट्रिक एकसारखी लक्षात ठेवली तरी चालेल. पुढचा शब्द reciprocal, R E C I P R O C A L, reciprocal म्हणजे परस्पर किंवा एकमेकांशी संबंधित. या शब्दाची ट्रिक पाहूया. प्रत्येक कुटुंबातील व्यक्ती हे एकमेकांशी संबंधित असतात, ते कोणत्या ना कोणत्या नात्यामध्ये गुंतलेले असतात. अशा प्रकारे रिसिप्रोकल हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द upend, U P E N D, upend म्हणजे उलथापालथ करणे किंवा उलटवणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, जुन्या काळामध्ये बरेच युद्ध व्हायचे, लढाई व्हायच्या. त्या काळामध्ये जे सैनिक होते ते युद्धाबरोबर लढाईमध्ये अनेक मंदिरे उद्ध्वस्त करत होते, म्हणजेच त्या मंदिराची उलथापालथ करत होते. अशा प्रकारे अपेंड हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द trading architecture, T R A D I N G, trading, A R C H I T E C T U R E, architecture. Trading architecture म्हणजे व्यापार रचना किंवा व्यापार व्यवस्था. या शब्दाची ट्रिक पाहूया. ट्रेड म्हणजे व्यापार आणि आर्किटेक्चर म्हणजे रचना किंवा व्यवस्था. पहा, आपण बरेच मॉल पाहतो, मोठमोठी दुकाने पाहतो, त्यामध्ये सर्व सामान हे एकदम व्यवस्थितरित्या ठेवलेलं असतं, त्याची व्यवस्थित रचना केलेली असते. अशा प्रकारे ट्रेडिंग आर्किटेक्चर हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. त्या शब्द uncertainty, U N C E R T A I N T Y, uncertainty म्हणजे अनिश्चितता किंवा खात्री नसलेली अवस्था. या शब्दाची ट्रिक पाहूया. सर्टन या शब्दाचा अर्थ खात्री असा होतो आणि अन या शब्दाचा अर्थ खात्री जाणे असा होतो. पहा, भूकंप, सुनामी ह्या ज्या नैसर्गिक आपत्ती आहेत त्या अनिश्चित असतात, त्यांची खात्री नसते, त्या केव्हाही येऊ शकतात. अशा प्रकारे अनसर्टनिटी हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द negotiated, N E G O T I A T E D, negotiated म्हणजे चर्चेतून ठरवलेले किंवा वाटाघाटी केलेले. या शब्दाची ट्रिक पाहूया. प्रत्येक घरातील कुटुंबामध्ये एखादा निर्णय जर घ्यायचा असेल तर ते प्रत्येक व्यक्तीचा विचार ऐकून, त्यांचं मत ऐकून घेतला जातो, म्हणजे त्यांच्याशी चर्चेतून ती गोष्ट ठरवली जाते. अशा प्रकारे नेगोशिएटेड हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द लोडेड इन फेवर ऑफ म्हणजे एका बाजूला झुकलेले किंवा एका पक्षाला जास्त फायद्याचे. लोडेड म्हणजे एका बाजूला आणि फेवर म्हणजे झुकलेले. या शब्दाची ट्रिक पाहूया.
पहा, तराजूमध्ये नेहमी एका बाजूला जास्त वजन असते, त्यामुळे ते एकाच बाजूला झुकते. अशा प्रकारे लोडेड इन फेवर ऑफ हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द pacts, P A C T S, pacts म्हणजे करार किंवा समझोते. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, जेव्हा दोन देशांमध्ये काही व्यवहार करायचा असतो तेव्हा त्यांचा काहीतरी त्या व्यवहाराचा लेखी पुरावा म्हणून ते करार करतात. अशा प्रकारे पॅक्ट्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द drawn out, T R A W N drawn, O U T out, drawn out म्हणजे दीर्घकालीन किंवा लांबलेले. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, बरेच वेळेस सरकारचे काही धोरणे असतात, ते दोन वर्षामध्ये किंवा एका वर्षामध्ये पूर्ण करण्याचे ठरवतात, पण काही कारणाने ते धोरणे जे आहेत ते एक दोन वर्षांनी लांबले जातात, ते पूर्ण करायला थोडा जास्त वेळ लागतो. अशा वेळेस ते दीर्घकालीन चालले आहेत असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे ड्रॉन आउट हा शब्द आपण लक्षात ठेवतो. पुढचा शब्द trade war, T R A D E trade, W A R war, trade war म्हणजे व्यापार युद्ध किंवा आर्थिक संघर्ष. या शब्दाची ट्रिक पाहूया. ट्रेड म्हणजे व्यापार आणि वॉर म्हणजे युद्ध. तर येथे जे युद्ध आहे ते शब्दशः अर्थ त्याचा युद्ध होत नाही. या युद्धामध्ये आणि जे मैदानामध्ये लढलं जातं त्या युद्धामध्ये बराच फरक आहे. तर हे युद्ध असं आहे की दोन देश जेव्हा व्यापार करतात तेव्हा ते त्या मालावर जेव्हा टॅक्स लावतात तेव्हा एका देशाने जो टॅक्स लावला त्या टॅक्सपेक्षा दुसरा देश हा थोडा जास्त टॅक्स लावतो, म्हणजेच त्यामध्ये युद्ध, व्यापार युद्ध होतं असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे ट्रेड वॉर हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द curbs, C U R B S, curbs म्हणजे निर्बंध किंवा मर्यादा. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, जेव्हा कोरोना आला होता तेव्हा सर्व लोकांना घराबाहेर पडण्याची मनाई होती, म्हणजेच मर्यादा होती की त्यांनी घराबाहेर पडू नये. कर्ब्स हा शब्द आपण अशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द rare earths, R A R E rare, E A R T H S earths, rare earths म्हणजे दुर्मिळ धातू किंवा विरळ खनिजे. या शब्दाची ट्रिक पाहूया. रेअर म्हणजे दुर्मिळ. पहा, असे काही धातू असतात जे की आपल्याला खूप कमी प्रमाणात आढळतात, जसे सोने, चांदी, कॉपर. अशा प्रकारे रेअर अर्थ्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द exports, E X P O R T S, exports म्हणजे निर्यात किंवा बाहेर पाठवलेला माल. या शब्दाची ट्रिक पाहूया. एका देशातून दुसऱ्या देशात जो माल आपण विकण्यासाठी पाठवतो त्याला माल निर्यात करणे असं म्हणतो, म्हणजेच तो माल आपण दुसऱ्या देशात विकण्यासाठी पाठवतो. अशा प्रकारे एक्सपोर्ट्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द underline, U N D E R L I N E D, underlined म्हणजे अधोरेखित केलेले किंवा ठळक केलेले. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा आपण पुस्तक वाचतो तेव्हा आपल्याला जे महत्त्वाचे मुद्दे वाटतात ते आपण अंडरलाईन करतो, म्हणजे अधोरेखित करतो, जे की आपल्याला लक्षात राहावे. पुढच्या वेळी जेव्हा आपण ते पुस्तक वाचू तेव्हा ते ठळक केलेले मुद्दे आठवणीने वाचू. अशा प्रकारे अंडरलाईन हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द pivotal, P I V O T A L, pivotal म्हणजे महत्त्वाचा किंवा केंद्रबिंदू. या शब्दाची ट्रिक पाहूया. प्रत्येक कुटुंबामध्ये, परिवारामध्ये एक मुख्य व्यक्ती असतो, तोच त्या कुटुंबाचा, परिवाराचा केंद्रबिंदू म्हणजेच महत्त्वाचा व्यक्ती असतो. अशा प्रकारे पिवोटल हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द leverage, L E V E R A G E, leverage म्हणजे प्रभाव किंवा दबाव टाकण्याची ताकद. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यांच्या घरून त्यांच्याकडून अपेक्षा असतात की तू हे करायलाच पाहिजे, त्यांच्यावर असा दबाव टाकला जातो की म्हणजेच त्यांच्या घरच्यांचं त्यांच्यावर लेव्हरेज असतं. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द downplay, D O W N P L A Y. Downplay म्हणजे कमी महत्त्व देणे किंवा दुर्लक्ष करणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा दोन तीन पक्ष एकत्र येऊन सरकार चालवतात तेव्हा ज्या पक्षाला कमी मतं आहेत त्या पक्षाला कमी महत्त्व दिले जाते, म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष केले जाते, त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार हा कमी प्रमाणात दिला जातो. अशा प्रकारे डाऊन प्ले हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द contention, C O N T E N T I O N. Contention म्हणजे वाद किंवा मतभेदाचा मुद्दा. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, जेव्हा दोन व्यक्ती एखाद्या विषयावर बोलत असतात तेव्हा त्या दोघांचे मत वेगवेगळे असू शकतात, तेव्हा त्यांच्यामध्ये एक मतभेदाचा मुद्दा म्हणजे त्यांच्यामध्ये वाद होतो की माझंच खरं आहे, दुसरा म्हणतो माझंच खरं आहे. अशा प्रकारे कंटेन्शन हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द counterpart, C O U N T E R P A R T. Counterpart म्हणजे समोरचा प्रतिनिधी. या शब्दाची ट्रिक पाहूया. काउंटर म्हणजे समोरचा आणि येथे पार्ट या शब्दाचा अर्थ भाग असा होतो, पण या आर्टिकलनुसार येथे पार्ट या शब्दाचा अर्थ प्रतिनिधी असा दिलेला आहे. खेळामध्ये दोन व्यक्ती एकमेकांचे काउंटर पार्ट असतात, एकमेकांचे प्रतिनिधी असतात. अशा प्रकारे काउंटर पार्ट हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द sidelines, S I D E L I N E S. Sidelines म्हणजे कडेला किंवा मुख्य कार्यक्रमाबाहेर. या शब्दाची ट्रिक पाहूया. खेळामध्ये काही राखीव खेळाडू असतात, जसं कबड्डी, क्रिकेट यामध्ये राखीव खेळाडू असतात, ते खेळातून बाहेर असतात. जेव्हा एखादा खेळाडू जखमी होतो तेव्हा त्या राखीव खेळाडूला खेळामध्ये उतरवले जाते. अशा प्रकारे साइडलाइन्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द summit, S U double M I T. Summit म्हणजे परिषद किंवा शिखर बैठक. या शब्दाची ट्रिक पाहूया. समिट म्हणजे पर्वताचं वरचं टोक म्हणजे शिखर. पहा, एखाद्या पर्वताचं सर्वात वरचं जे टोक असतं त्याला आपण समिट म्हणतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द in exchange, I N in E X C H A N G E exchange. In exchange म्हणजे बदल्यात किंवा त्याच्या बदल्यात. या शब्दाची ट्रिक पाहूया. बरेच वेळेस आपण आपल्या घरातील ज्या गाड्या असतात, सायकल असतात, त्या जुन्या परत करून किंवा विकून नवीन घेतो, म्हणजेच एक्सचेंज करतो. अशा प्रकारे इन एक्सचेंज हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द paused, P A U S E D. Paused म्हणजे थांबवलेले किंवा तात्पुरते रोखलेले. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपण जेव्हा एखाद्या वेळी फोनवर बोलतो तेव्हा आपल्याला मध्येच एखादं काम आठवतं किंवा मध्येच आपल्याला एखादा दुसरा कॉल येतो, तर आपण ज्या व्यक्तीला बोलत असतो त्याला सांगतो की तू थोडा वेळ थांब किंवा होल्ड कर. अशा प्रकारे पॉज्ड हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द illicit, I double L I C I T. Illicit म्हणजे बेकायदेशीर किंवा अनधिकृत. या शब्दाची ट्रिक पाहूया. देशामध्ये ड्रग्ज ही एक इलिगल गोष्ट आहे, इलिसिट गोष्ट आहे, म्हणजे ती बेकायदेशीर आहे. अशा प्रकारे इलिसिट हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. फेंटानिल हे एका बेकायदेशीर औषधाचं नाव आहे. पुढचा शब्द side step, S I D E S T E double P E D. Side step म्हणजे टाळले किंवा बाजूला ठेवले. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, बऱ्याच घरांमध्ये असा नियम असतो की जेवताना कोणीही फोन हातात घ्यायचा नाही किंवा आला तरी उचलायचा नाही, रिसीव्ह करायचा नाही. अशा प्रकारे साइड स्टेप हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द कंटेन्शियस, C O N T E N T I O U S contentious म्हणजे वादग्रस्त किंवा विवादास्पद. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, एखाद्या वेळेस जेव्हा दोन व्यक्ती बोलतात, त्यांच्यामध्ये अचानक एखाद्या गोष्टीवरून भांडण होतं, ते एकमेकांचं मत खरं करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजेच ते वादग्रस्त वातावरण निर्माण होतं, विवादास्पद वातावरण निर्माण होतं. अशा प्रकारे कंटेन्शियस हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द reportedly, R E P O R T E D L Y, reportedly म्हणजे अहवालानुसार किंवा सांगितले जाते की. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, आपण एखाद्या वेळेस जर आजारी असू तर आपण काही टेस्ट करतो आणि त्या टेस्टवरूनच आपल्याला डॉक्टर औषध देतात, म्हणजेच त्या अहवालानुसारच औषध देतात. अशा प्रकारे रिपोर्टेडली हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द broached, B R O A C H E D, broached म्हणजे विषय काढणे किंवा उल्लेख करणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. आई वडील आपल्या मुलांजवळ त्यांनी केलेल्या कार्याचा नेहमी उल्लेख करतात, विषय काढतात की त्यांनी कसे कष्ट सहन करून शिक्षण घेतलं. अशा प्रकारे ब्रोच्ड हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द sticking point, S T I C K I N G sticking, P O I N T point, sticking point म्हणजे अडथळा ठरणारा मुद्दा. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, प्रत्येक कुटुंबातील कुटुंब प्रमुखाला त्याच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे मत घेऊनच त्याचा निर्णय ठरवावा लागतो. अशा वेळेस कुटुंबातील अनेक व्यक्तींचे मत हे वेगवेगळी असतात, तर ते निर्णय ठरवण्यात त्याला अडथळा निर्माण होतो. अशा प्रकारे स्टिकिंग पॉइंट हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द slated, S L A T E D, slated म्हणजे नियोजित किंवा ठरवलेले. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, आपण जर एखादं काम करण्यासाठी त्याची वेळ ठरवतो की हे काम मी एवढ्या वेळेत पूर्ण करायलाच पाहिजे, म्हणजे ते नियोजित करतो, ठरवतो. अशा प्रकारे स्लेटेड हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द stabilising, S T A B I L I S I N G, stabilising म्हणजे स्थिर करणे किंवा स्थैर्य आणणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. स्टेबल म्हणजे एखादी गोष्ट स्थिर ठेवणे. पहा, घरामध्ये बरेच वेळेस लहान मुलं खूप गोंधळ करतात, त्यांना शांत करण्याचे, स्थिर करण्याचे काम हे त्यांचे आई वडील म्हणजेच त्यांच्या घरातील वडीलधारी माणसं करतात. अशा प्रकारे स्टॅबिलायझिंग हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द unleashed, U N L E A S H E D, unleashed म्हणजे सोडवलेले किंवा मुक्त केलेले. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपण आपल्या घरातील गाई वासरांना चरण्यासाठी मोकळे सोडतो म्हणजेच मुक्त करतो. अशा प्रकारे अनलिश्ड हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द tariff war, T A R I double F tariff, W A R war, tariff war म्हणजे कराचा संघर्ष. वर आपण ट्रेड वॉर हा शब्द पाहिला आहे, त्याचीच ट्रिक लक्षात ठेवून तुम्ही टॅरिफ वॉर हाही शब्द लक्षात ठेवू शकता. पुढचा शब्द estimates, E S T I M A T E S, estimates म्हणजे अंदाज किंवा मोजमाप. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, आपल्या घरामध्ये आपली आई स्वयंपाक करत असताना सर्व कुटुंबासाठी स्वयंपाक करते, एक अंदाज घेते की सर्वांना किती जेवण लागणार आहे, यावरून ती दररोज जेवण बनवत असते. अशा प्रकारे इस्टिमेट्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द इफेक्टिव्ह टॅरिफ रेट म्हणजे प्रभावी कर दर. या शब्दाची ट्रिक पाहूया. इफेक्टिव्ह म्हणजे प्रभावी, टॅरिफ म्हणजे कर आणि रेट म्हणजे दर. पहा, सध्या भारत सरकारने जो टॅक्स लावलेला आहे तो प्रत्येक गोष्टीनुसार व्यवस्थित लावलेला आहे, म्हणजे प्रभावी करदर आहे तो. अशा प्रकारे इफेक्टिव्ह टॅरिफ रेट हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द powering on, P O W E R I N G powering, O N on, powering on म्हणजे चालू राहणे किंवा जोरात पुढे जाणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, सध्या अशा बऱ्याच गाड्या आहेत की त्या ऑटोमॅटिक चालतात. एकदा चालू केल्या की त्या चालू राहतात जोपर्यंत आपण बंद करत नाही, म्हणजे त्या जोरात पुढे जातात. अशा प्रकारे पॉवरिंग ऑन हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द A I related, A I R E L A T E D related, A I related म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेशी संबंधित. या शब्दाची ट्रिक पाहूया. ए आय चा फुल फॉर्म आर्टिफिशियल इंटेलिजन्स असा होतो. पहा, सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा वापर करून वेगवेगळी माहिती आपल्याला मिळवता येते, माहिती होते. अशा प्रकारे ए I related हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द investment, I N V E S T M E N T, investment म्हणजे गुंतवणूक किंवा भांडवल गुंतवणूक. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखाद्या वेळेस आपल्याकडे जर जास्त पैसे आले तर आपण ते पैसे गुंतवून राहावेत म्हणून सोनं खरेदी करतो किंवा एफ डी म्हणून बँकेमध्ये सेव्ह करतो. अशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द struggling, S T R U double G L I N G, struggling म्हणजे झगडत असलेले किंवा अडचणीत. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, प्रत्येक जण पुढे जाण्यासाठी झगडत असतो, प्रयत्न करत असतो की मी इथपर्यंत पोहोचलो पाहिजे, तिथपर्यंत पोहोचलो पाहिजे. प्रत्येक जण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतो, म्हणजे संघर्ष करत असतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द recession, R E C E double S I O N, recession म्हणजे आर्थिक मंदी किंवा घसरण. या शब्दाची ट्रिक पाहूया. रिसेशन म्हणजे असा काळ असतो जेथे सरकारकडेही पैसे नसतात आणि बँकेमध्येही पैसे नसतात, त्याला आपण आर्थिक घसरण किंवा आर्थिक मंदी असं म्हणू शकतो. अशा प्रकारे रिसेशन हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द treading water, T R E A D I N G treading, W A T E R water, treading water म्हणजे स्थिर राहणे किंवा प्रगती न होणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. ट्रेडिंग वॉटर हे एक इडियम आहे. त्याचा शब्दशः अर्थ पाण्यावर तरंगत राहणे असा होत असला तरीही त्याचा अर्थ प्रगती न होणे असा होतो. म्हणजेच एखादा व्यक्ती खूप दिवसापासून एकाच पदावर काम करतो, तो पुढे जात नाही, म्हणजे त्याचं प्रमोशन होत नाही. अशा प्रकारे ट्रेडिंग वॉटर हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द labour market, L A B O R labour, M A R K E T market, labour market म्हणजे कामगार बाजार किंवा रोजगार क्षेत्र. या शब्दाची ट्रिक पाहूया. प्रत्येक गावामध्ये किंवा शहरामध्ये एक असं ठिकाण असतं, तेथे गावातील सर्व लेबर एका ठिकाणी जमा होतात त्यांना त्या दिवसाचं काम मिळवण्यासाठी. अशा प्रकारे लेबर मार्केट हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द real income, R E A L real, I N C O M E income, real income म्हणजे वास्तविक उत्पन्न. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, वर्षभरामध्ये आपण जे काम करतो, जो व्यवसाय करतो, त्यामध्ये जे आपल्याला नफा मिळतो त्यातून आपण आपला झालेला खर्च मायनस करून जो उरलेलं उत्पन्न असतं ते आपलं रिअल इन्कम असतं. अशा प्रकारे रिअल इन्कम हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द decadal lows, D E C A D A L decadal, L O W S lows, decadal lows म्हणजे दशकातील नीचांकी पातळी. या शब्दाची ट्रिक पाहूया.
डिकेड म्हणजे दशक. एका दशकामध्ये दहा वर्ष असतात, तर दहा वर्षातून एखाद्या वेळेस देशाला कमी उत्पन्न होते, म्हणजेच आर्थिक मंदी येते, म्हणजेच डिकेडल लोज होतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द acknowledged, A C K N O W L E D G E D. Acknowledged म्हणजे मान्य केले किंवा कबूल केले. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखाद्या वेळेस आपल्या हातून घडलेली चूक आपण मान्य करतो, स्वीकार करतो, म्हणजेच ॲक्नॉलेज करतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द unemployment rate, U N E M P L O Y M E N T unemployment, R A T E rate. Unemployment rate म्हणजे बेरोजगारी दर. या शब्दाची ट्रिक पाहूया. देशातील एकूण लोकसंख्येपैकी जे काम करत नसलेले लोक असतात त्यांचे एकूण प्रमाण म्हणजे अनएम्प्लॉयमेंट रेट. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द edged up, E D G E D edged, U P up. Edged up म्हणजे किंचित वाढले किंवा थोडी वाढ झाली. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, पावसाळ्यामध्ये नदी नाल्यांची जी पाण्याची पातळी असते ती थोडी थोडी वाढते, म्हणजे कमी जास्त पाऊस असतो त्यामुळे ती किंचित वाढते किंवा थोडी वाढ झालेली असते. अशा प्रकारे एज्ड अप हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द basis points, B A S I S basis, P O I N T S points. Basis points म्हणजे टक्केवारीतील सूक्ष्म एकक. या शब्दाची ट्रिक पाहूया. बरेच वेळेस आपण एखाद्या गोष्टीचं मोजमाप करतो, त्यावेळेस ते एक टक्के असेल तर त्याला आपण शंभर बेसिस पॉईंट देतो, म्हणजेच ते छोटं असलं तरी खूप प्रभावी असतं. अशा प्रकारे बेसिस पॉईंट्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द elevated, E L E V A T E D, elevated म्हणजे उच्च किंवा वाढलेले. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, जेव्हा मोठ्या धरणातून पाणी सोडले जाते तेव्हा गंगेची किंवा नदीची पाण्याची पातळी जी असते ती उच्च होते, वाढते. अशा प्रकारे एलिव्हेटेड हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द foregone conclusion, F O R E G O N E foregone, C O N C L U S I O N conclusion. Foregone conclusion म्हणजे आधीच निश्चित निकाल. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, बरेच वेळेस मतदानामध्ये बोगस मत होतात, ते एकाच पक्षाला दिली जातात, त्यामुळे त्याचा निकाल जो असतो तो आधीच निश्चित होतो. अशा प्रकारे फॉरगॉन कन्क्लुजन हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द resolution, R E S O L U T I O N. Resolution म्हणजे निराकरण किंवा उपाय. या शब्दाची ट्रिक पाहूया. तर रिझॉल्व्ह या शब्दाचा अर्थ सोडवणे असा होतो, म्हणजेच एखादा प्रश्न सोडवणे किंवा एखादी समस्या सोडवणे, त्या समस्येचं निराकरण करणे, त्याच्यावर उपाय शोधणे म्हणजेच रिझोल्युशन. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द outlook, O U T L double O K, outlook म्हणजे दृष्टिकोन किंवा भविष्यातील अंदाज. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, असे बरेच लोक असतात की त्यांच्या आयुष्यामध्ये कितीही अडचणी असल्या तरी ते पुढच्या आयुष्याचा विचार करतात, पुढच्या गोष्टींचा निर्णय घेतात. असे लोक आयुष्यामध्ये यशस्वी ठरतात. अशा प्रकारे आउटलुक हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द inflation, I N F L A T I O N, inflation म्हणजे महागाई किंवा किंमत वाढ. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, एखाद्या वेळेस अचानक वस्तूच्या किमतीमध्ये वाढ होते, म्हणजे एखादी वस्तू जर पाच रुपयांची असेल तर तीच वस्तू दहा रुपयांची होते, म्हणजेच त्यांच्या किमतीमध्ये वाढ होते, ती महाग होते. अशा प्रकारे इन्फ्लेशन हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. धन्यवाद.